भाजपचे नेते केशव उपाध्येजी आपल्यासोबत जोडले गेलेत. केशवजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. हे सगळं आता नवीन प्रकरण पुण्यामधनं समोर येतंय. याच्यामधून आता एकनाथ खडसेंचे जावई असलेले प्रांजल खेवलकर यांचा सुद्धा आता समावेश केला जातोय. या प्रकरणाला कुठेतरी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. आपली पहिली प्रतिक्रिया.
असं आहे की सगळ्यात पहिल्यांदा घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीने ते रेव्ह पार्टी आयोजित सुरू होतं ते खरोखर हे कुठल्याही महाराष्ट्राला शोभणार नाही, पहिली गोष्ट.
हम्म हम्म बर
दुसरी गोष्ट असं की राजकारणाचा तुम्ही आरोप करताय, मग ही पार्टी आयोजित कोणी केली होती?
हम्म हम्म
ही पार्टी दस्तूर खुद्द जी आता माहिती समोर येते ती स्वतः त्या जावयाने आयोजित केली होती.
बर
मग ती पार्टी जर त्यांनी स्वतः आयोजित केली असेल तर त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रश्न येतो कुठे?
हम्म
बरं, दुसरं असं आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोलता आहात म्हणून तुमच्यासोबत असणाऱ्यांना काही करायचा परवाना मिळालाय का?
हम्म
मग कारवाई करता कामा नये का जर ते असं काही सापडलं तर?
हम्म.
त्यामुळे ह्याच्यावर राजकारण करा म्हणून म्हणण्याची गरज नाही. वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे आणि वस्तुस्थितीनुसार पोलीस कारवाई करतायत हे आपण पाहिलं पाहिजे.
पण केशवजी, आपण जर एक जर मुद्दा यामध्ये प्रकर्षानं जाणवायचा झाला तर तो म्हणजे असा आहे की विधान भवनामध्ये सुद्धा भाजपच्या अनेक नेत्यांनी या ड्रग्सवरती आवाज उठवलेला होता. त्याच्यानंतर सुद्धा सरकारकडून असं सांगण्यात येत होतं की कोट्यवधींचं ड्रग्स आपण जप्त केलेलं आहे. मग हे ड्रग्स महाराष्ट्रामध्ये येतंय कुठून?
बरोबर ना? मग तुम्ही नाही तुम्हाला माहिती असेल सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलंय, त्यांच्या भाषणात सुद्धा सांगितलंय की मोठ्या प्रमाणात ड्रग्सची विरोधी कारवाई सध्या सुरू आहे, पण तरी सुद्धा नव्या नव्या प्रकारचं ड्रग्स कुठून तयार केलं जात आहे, ते औषधाच्या माध्यमातून तयार केलं जात आहे, ते चुकवून आणलं जात आहे, हे मोठ्या प्रमाणात ड्रग्स पकडलं जात आहे, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, तुमच्या लक्षात असेल.
हम्म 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 हम्म
त्यामुळे या विषयामध्ये पोलीस कारवाई करतायतच, तो काही मुद्दाच येत नाही.
हम्म. पण काही वेळापूर्वी आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा सांगितलं की काही ठिकाणी अजून सुद्धा सर्रास पोलिसांच्या आश्रयाखाली सुद्धा यासारख्या पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. त्या तिकडे कुठेतरी पोलीस सुद्धा कानाडोळा करतात असं वाटतं आपल्याला?
मला वाटत नाही खरं म्हणजे पोलीस आपल्या पद्धतीने काम करत असतात आणि समजा असं काही दिसत असेल तर जय महाराष्ट्राने ते स्टिंग करून दाखवा, पोलीस कारवाई करते की पोलीस ते सांगावं.
हम्म
तिथे पोलीस आपल्या पद्धतीने कारवाई करत असतात.
हम्म
अशी जर कुठे पार्टी जर जय महाराष्ट्र प्रतिनिधी जे कोणी तुम्हाला सांगतात त्यांनी जरूर निदर्शनास कायदा आणून द्यावी आणि त्याच्यानंतर जर कायदा ऍक्शन घेतली गेली नाही तर मुद्दा उपस्थित होईल काही.
हम्म. धन्यवाद केशवजी, तुम्ही जय महाराष्ट्र सोबत बातचीत केली या संदर्भामध्ये. त्यामुळे आपण पाहतो की पुण्यातील रेव पार्टीमधून आता अनेक आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे. नवनवीन अँगल्स या बातमीमधून आता समोर येत आहेत, या प्रकरणातून समोर येत आहेत.